Premalatai Chavan charitable trust, Premalatai Chavan charitable trust आणि संकल्प सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने रुग्णांचे हक्क आणि अधिकार या विषयावर श्री उमेश चव्हाण, अध्यक्ष rugnhakkaparishad यांचं आपण व्याख्यान ठेवलं होतं. त्यांनी ते खूप विस्तृतपणे त्यांचे विचार या ठिकाणी मांडले. या ठिकाणी ट्रस्टच्या सचिव गौरी चव्हाण, राहुल चव्हाण आणि आमचे सन्माननीय श्री शेलार उपस्थित बंधू भगिनी, मी काही दिवसापूर्वी, मला वाटतं 5-6 महिन्यापूर्वी उमेश चव्हाण यांच्या हॉस्पिटलचे बिल कसे माफ करावे या पुस्तकाच्या विमोचनाला पुण्याला एका कार्यक्रमाला गेलो होतो. त्याआधी ते येऊन मला भेटले, मला त्यांनी विषय समजावून सांगितला. माझ्याबरोबर प्रसिद्ध साहित्यिक श्रीपाद सबनीसजी होते आणि विषय मला नवा होता, काय काय माहीत नव्हतं, पण मी त्यांच्याशी चर्चा केली आणि त्या कार्यक्रमाला यायचं मी कबूल केलं आणि तो कार्यक्रम चांगला झाला. त्या पुस्तकाची ती दुसरी आवृत्ती होती, पहिली आवृत्ती विकली गेली होती आणि मी नंतर पुस्तक मला त्याने एक प्रत पण दिली. खूप माहिती असणारं ते पुस्तक आहे. आणि आज उमेश चव्हाण यांनी आपल्याला मोठा विषय आहे, त्यामुळं 40-50 मिनिटांमध्ये बसवणं अवघड आहे, पण थोडीशी यातून कुतूहल तुमच्यामध्ये जागृत व्हावं. आपल्याला काही रुग्ण म्हणून अधिकार आहेत, राज्य शासनाने काही कायदे केलेले आहेत, पण त्या कायद्याचं अज्ञान असल्यामुळं आणि जे काही मोठे हॉस्पिटल आहेत ते त्याबद्दल काही माहिती देत नसतात आणि त्यामुळे मग आपण मुळातच आपला एखादा नातेवाईक गंभीर आजार असला की बाकी कोणी वाद घालायला कोणाला वेळ नसतो. डॉक्टर सांगेल तो मुंडी हलवून आपण काहीतरी भानगडी करून बिल भरतो. आता एक जे उदाहरण दिलं एका पुण्याच्या हॉस्पिटलचं, फार दर्दनाक असं उदाहरण आहे. त्यामुळं काहीतरी या व्यवस्थेमध्ये दोष आहे, तर काही शंका नाही. माझं तर स्पष्ट म्हणणं आहे की ज्याप्रमाणे पाश्चिमात्य देशामध्ये, इंग्लंड अमेरिकेमध्ये तिथल्या नागरिकांना 100% उपचार हे शासकीय खर्च होतात. तिथं काही प्रायव्हेट डॉक्टर असतील, त्यांना जास्त पैसे द्यायचे ते जाऊ शकतात. म्हणजे इतकं आहे की आधी आपल्या देशात सुद्धा पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या हृदयावर शस्त्रक्रिया झाली, ते सरकारी हॉस्पिटलमध्ये गेले. ते काही दीनानाथ किंवा पुणे हॉस्पिटल अशाकडे नाही गेले, सरकारी हॉस्पिटलमध्ये दिल्लीला त्यांची शस्त्रक्रिया झाली. इंग्लंडमध्ये जेव्हा तिथले तत्कालीन पंतप्रधान बोरिस जॉन्सन याला कोविड झाला तेव्हा त्या तिथल्या सरकारी हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार झाले. माझी मागणी अशी आहे की 100% उपचार हे शासकीय खर्चाने झाले पाहिजे आणि त्याकरता शासनाला आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये तरतूद करत गेली पाहिजे. आपण ती करत नाही. आणि एकूण वैद्यकीय देशातला खर्च पाहिला तर आकडे काही स्पष्टपणे आपल्याला उपलब्ध होत नाही, पण जी काही लेटेस्ट माहिती आहे त्यामध्ये 35 ते 38% उपचार हा शासकीय खर्चानं होतो आणि 62 ते 65% उपचार हा आउट ऑफ पॉकेट एक्सपेन्सेस त्याला म्हणतात, की स्वतः रुग्णाला करावा लागतो, सरासरी देशाची आहे. त्यामुळं आपल्याला जर विकसित राष्ट्र, प्रगत राष्ट्र म्हणायचं असेल तर पहिल्यांदा 100% उपचार हे शासकीय रुग्णालयामध्ये झाले पाहिजेत. एखाद्याला वाटलं की नाही मला जास्त माझ्याकडे पैसे आहेत, मी खाजगी डॉक्टरकडे जाईन, असतील तर तिथे घ्या, नंतर परदेशात जावा. पण यामध्ये आपण खूप अजूनही अंतर खूप आहे. याचं कारण असं आहे की आपण राज्यकर्ते आत्ता असतील, मागचे असतील, आत्ताचे असतील, सगळ्यांचं लक्ष रस्ते बांधणं, कॉन्ट्रॅक्ट देणं ह्याच्यामध्ये जास्त लक्ष आहे. आरोग्य आणि शिक्षणावर आपण दुर्लक्ष केलेलं आहे आणि त्यामुळं 2047 पर्यंत हा देश विकसित राष्ट्र होईल याच्यामध्ये माझ्याबद्दल मनात एक टक्काही विश्वास नाही. हे बिलकुल होणं शक्य नाही, कारण आपली धोरणं चुकीची आहेत. आता काय एका दिवसात ते काय होणार नाही, आणि ते करायचं झालं तर आपल्याला सरकारच्या बजेटमध्ये, मग केंद्र सरकार असेल राज्य सरकार असेल, त्यांच्या बजेटमध्ये खूप जास्त आपल्या एकूण अर्थव्यवस्थेच्या आकारमानाच्या प्रमाणामध्ये 4-4.5% खर्च आरोग्यावर गेला पाहिजे, तो आज आता 1.5% सुद्धा होत नाही. म्हणून मग परिस्थिती आहे की खाजगी रुग्णालयाकडे जावं लागतं आणि थोडीशी तिथे सवलत मिळावी म्हणून आपण चॅरिटेबल हॉस्पिटलची कल्पना मांडली. चॅरिटेबल हॉस्पिटलमध्ये 10% गरीब लोकांच्या करता व्यवस्था केली पाहिजे, दर महिन्याला 2% खर्च तुम्ही गरीब रुग्णांच्यावर केला, असे काही नियम केलेले आहेत. आणि त्या नियमाचं पालन होतंय का नाही हे बघण्याकरता चॅरिटी कमिशनर, त्याचा उल्लेख अनेक वेळेला उमेश चव्हाणांनी केला, तो अधिकारी तुम्हाला न्याय देण्याचं काम करतो की खरंच शासनाची जी चॅरिटेबल रुग्णालयाची, धर्मादाय रुग्णालयाची जी कल्पना आहे त्याचं खरंच पालन होतंय का नाही. होत नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपल्याला अनेकांना अनुभव आलेला आहे की ह्याची चिठ्ठी आणा, त्याचा फोन आणा तरच तुम्हाला मिळेल सवलत वगैरे होतात गोष्टी. आणि त्याकरता उमेश चव्हाण यांनी एक राज्यभर चळवळ उभी केलेली आहे, राईट्स ऑफ the patient, रुग्णांचे हक्क काय आहेत, रुग्णांच्या बद्दल सरकारचे कायदे काय आहेत, त्या कायद्याचा लाभ रुग्णांच्या वर पोचतोय का नाही. न पोचण्याचं कारण आपला अज्ञान, अडाणीपण किंवा काय बरं चाललंय, काय कशाला भानगडीत पडा, काय नाही. आजारी पडल्याशिवाय काही कोणी हॉस्पिटलचं बिल कमी करा किंवा काही सूट करा काही बघत नाही, आणि हे आपलं अज्ञान आहे. आणि त्यांचा हा प्रयत्न आहे की ही एका दृष्टीने लोकशिक्षणाचा प्रयत्न आहे. म्हणजे आजारी पडायची वाट बघायची का, म्हणजे आधीच आपले अधिकार काय ते कळायला पाहिजेत. आणि या सगळ्या रचनेमध्ये चॅरिटी कमिशनर अत्यंत महत्वाचे आहे. आता तिथं न्यायाधीश, डिस्ट्रिक्ट जज रँकचा अधिकारी तिथं बसलेला असतो आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे तिथं काय वकील लागत नाही, काय नाही, तुम्ही सगळ्या बरोबर व्यवस्थितपणे अर्ज दिला की त्याच्यावर कारवाई होते. आणि मग हॉस्पिटलची परवानगी ही त्या चॅरिटी कमिशनरच्या अहवालावर अवलंबून असते. काही चुका झाल्या, उदाहरणार्थ मला माहित नव्हतं की समजा एखाद्या रुग्णावर आपण उपचार करतोय, गंभीर आजारी आहे, दररोज डॉक्टर सांगतात आधी एवढे पैसे भरा, आपण काहीतरी भानगडी करून पैसे भरतो आणि दुर्दैवानं यश येत नाही आणि पेशंट दगावतो. आता एका दुःखात सगळं कुटुंब म्हणतं की आपण प्रयत्न करायचे तेवढे केले पण काही यश आलं नाही, आता पुढची कारवाई केली पाहिजे, अंत्यसंस्कार केले पाहिजे. लगेच हॉस्पिटल सांगते की नाही पैसे इतके औषधात झालेले आहेत, आधी पैसे भरा नाहीतर बॉडी देणार नाही. याबद्दल कायदा काय सांगतो?
त्या कायद्याचा जर आपण अभ्यास केला नाही, अधिकार आपले समजावून घेतले, तर मग काय परिस्थिती, आम्हाला किती रात्री 2ला फोन येतो, जरा फोन करा, काही सोडणं झाले पेशंट वगैरे, हे सगळे प्रकार होतात. ह्याचं कारण कायद्याचं अज्ञान. आणि हा प्रयत्न जो आहे, उमेश चव्हाण यांना धन्यवाद दिले पाहिजे. त्यांना खूप अडचणीला तोंड द्यावं लागतं, कारण एक लॉबी आहे की जी त्यांच्या विरोधात असते, कोर्टात केसेस घालणं काय करणं. पण त्यांचा प्रयत्न असा आहे की एकतर शासनाला कायदे बदलण्याकरता आणि अधिक कडक कायदे करून किंवा आणखी निधी देण्याचे प्रयत्न एका बाजूला राहील, त्यामध्ये लोकप्रतिनिधीची भूमिका आहे. पण दुसऱ्या बाजूला जे आज कायदे आहेत त्या कायद्याची अंमलबजावणी होते का नाही, आणि प्रत्येकाला ते कायद्याचं म्हणजे कोणी फसवणार नाही, कायदा असला तरी सांगायचं नाही. आता त्यांनी उल्लेख केला की एक रुग्णांच्या हक्काचे एक संहिता आहे, चार्टर आहे, जे जागतिक आरोग्य संस्था आणि युनोनी एकत्रित केलेली आहे. आणि प्रत्येक हॉस्पिटलला बंधन आहे की जे चार्टर आहे ते कुठेतरी प्रॉमिनंट अशा प्रमुख ठिकाणी हॉस्पिटलमध्ये लावलं पाहिजे, लोकांना वाचता आलं पाहिजे. पण एका हॉस्पिटलमध्ये तुम्ही बघितलंय का कुठं आहे का म्हणून, असतं कुठेतरी कुठेतरी कोपऱ्यात छोट्याशा एवढ्याशा कागदावर लिहून तर दिसणार नाही असं असतं ते. पण हे सगळं चार्टर आहे, हे इंटरनेटवर उपलब्ध आहे, तुम्ही ते डाउनलोड करून ते अधिकार आपण समजून घेतले पाहिजे. आपली जबाबदारी काय आहे? आपोआप फुकट कोणतरी येईल तुमचं सगळं माफ करा असं नाहीये. तर हे याबद्दल वैद्यकीय साक्षरता निर्माण करण्याचा थोडासा छोटासा प्रयत्न आमचा होता. मी पुस्तकाचे विमोचन करायला पुण्याला गेलो होतो, मी स्वतः पुस्तक बघितलं, वाचत बसलो, खूप चांगली माहिती आहे. आता मला वाटतं तिसरी आवृत्ती काढतायत. काय आहे की माहिती बरीच उपलब्ध आहे, पण ती एका ठिकाणी संकलित नाही आणि कोणाला वेळ नाही की इंटरनेटवर जाऊन बसा, नंबर काढा, फोन आहे त्या हॉस्पिटलच्या प्रमुखाचं नाव काय आहे, काही कुठं मिळेल. ही फार चांगली माहिती तिथं उपलब्ध केलेली आहे. आणि मी निश्चितच मी स्वतः माझ्याकडे 2-3 प्रती त्यांनी दिल्या मला त्यावेळेला, पण मी नक्की सांगेन की त्यातलं जे लिखित सगळं जे स्वरूपात आहे ते तुम्ही वाचलं पाहिजे. प्रत्येकाला जमणार नाही मला माहिती आहे, पण जे सामाजिक कार्यकर्ते इथं उपस्थित आहेत, ज्यांच्याकडे माणसं येतात की आबा काहीतरी करा, सांगा कोणाला तरी, बाबांना फोन करा, आवडकांना फोन करा, त्यांनी तरी निदान याचा नीट अभ्यास केला पाहिजे. आणि शेवटी प्रयत्न आहे, जर इथं कराडमध्ये त्यांच्या 3500 शाखा महाराष्ट्रात आहेत रुग्णहक्क परिषदेच्या, आपल्या इथे करायला काय हरकत नाही, कुठे पुढाकार घेतला तर ते त्यांचं मार्गदर्शन करतील आणि खूप काही चांगलं काम करता येईल. पण शेवटी आपल्याला शासनावर दबाव टाकून आरोग्याकरता आणि शिक्षणाकरता खर्च वाढला पाहिजे याचा आग्रह धरला पाहिजे. आज काय झालंय की शासनाची प्रवृत्ती काय की कॉन्ट्रॅक्ट द्या, 200 कोटीचा रस्ता केला, 500 कोटीचा हे केला, 65,000 कोटीचा समृद्धी महामार्ग आला, तो केला ते बरोबर आहे. त्यातलं कमिशनचे काय बाब आहे ते गुपित आहे, ते कोणाला सगळ्यांना माहिती आहे, आता कॉन्ट्रॅक्टरचे पैसे दिले म्हणून जवळजवळ 87,000 कोटीची बिलं थकलीत म्हणून सगळे कॉन्ट्रॅक्टर म्हणून शासनाच्या विरोधात कोर्टात गेलेत. आणि त्यामुळे काय झालं की फक्त रस्ते पूल ह्यावर भर आहे, ते महत्वाचं आहे, त्यात काही शंका नाही. परंतु ज्यामुळे देश महान होतो, खऱ्या अर्थानं देशाची ताकद वाढते, ते शिक्षण आरोग्याकडे आपलं संपूर्ण दुर्लक्ष आहे. आता तुम्ही कोणी जेनेरिक औषधाबद्दल विचारलं, पेटेंटेड औषधाबद्दल विचारलं, पेटंटबद्दल कायदा आहे. जो शास्त्रज्ञ खूप पैसे खर्च करून एखादं नवीन औषध शोधून काढतो त्याला मोबदला मिळाला पाहिजे, त्या कंपनीला मिळाला पाहिजे, बरोबर आहे. किती वर्ष द्यायचा काय एखादा संहिता आहे, एखादा पेटंट कायदा आहे. आपल्या देशात नवीन औषध होत नाहीत, ती सगळी बाहेरच्या कंपन्याकडनं घ्यावी लागतात. कारण आपली शास्त्रज्ञांची दशा, मी तर काही वर्ष मी केंद्रामध्ये सायन्स मिनिस्टर होतो, बायोटेक्नॉलॉजी विभाग माझ्या अखत्यारीमध्ये काम करत होता. फार दारुण अवस्था. कारण आपली आता बघितलं की पहिल्या जगातल्या 200 विश्वविद्यालयामध्ये भारतातलं एकही नाही. चुकून एखादं कुठेतरी दिसतं, ते सुद्धा टाटानी सुरू केलेलं बँगलोरचं विश्वविद्यालय, सरकारचं नाही आणि खाजगी तर नाहीच नाही. पण ही दशा त्याकरता आपल्याला कायमस्वरूपी आरोग्यावर शासनाने किती खर्च केला पाहिजे सतर्क करावा लागेल, विशेषतः पॉलिटिकल कार्यकर्त्यांना. तर मग धर्मादाय वगैरेची गरज भासणार नाही, किंवा असली तर काही गरज जायची नाही. आपल्याला माहिती आहे की पूर्वी कुणीही सरकारी हॉस्पिटलमध्ये जात नव्हतं, पण कोविडमध्ये लोक जायला लागले, थोडा खर्चही आपण केला. आता कोविडची सगळी इंजेक्शन मी कराडच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये घेतली. मला तिथे मुंबईला बॉम्बे हॉस्पिटल किंवा ब्रिज कँडीमध्ये घेता आले असते, पण इथे घेते, शेवटी इंजेक्शनच घ्यायचे, औषध तेच आहे जे बाहेरून आलेलं आहे. त्यामुळे हळूहळू दर्जा वाढायला लागलेला आहे, प्रायमरी हेल्थ सेंटर वाढायला लागलेलं आहे. आणि मला एक स्वतःला समाधान आहे की मी मुख्यमंत्री असताना 2-3 या योजना सुरू केल्या. त्यापैकी पहिली जी विमा योजना आहे त्याचं नाव मी राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना ठेवलं. त्या सरकारनं नाव बदलून महात्मा फुले केलं. 1.5 लाखापर्यंत मोफत उपचार, पण त्यामध्ये काही आजार नोंद केलेत, 900 काहीतरी 65 आजार त्यावेळी होते. आणि मग हॉस्पिटल मगाशी सांगितल्याप्रमाणे उभयजींनी कुठल्या हॉस्पिटलला त्याची नोंदणी होते वगैरे, त्या सगळे नियम आहेत. ती योजना सुरू केली, प्रचंड मोठा फायदा महाराष्ट्राच्या जनतेला झाला. आकडे माझ्याकडे आता नाहीत लेटेस्ट, पण खूप लोकांचे त्यामध्ये उपचार झाले. आणि त्या योजनेच्या आधारावर भारत सरकारनं आयुष्यमान भारत योजना केली. पण आमचं म्हणणं अजूनही आहे की आमची योजना भारत सरकारच्या योजनेपेक्षा चांगली होती. आता नाव जरी बदललं, राजीव गांधींच्या ऐवजी महात्मा फुले नाव केलं असतं तरी योजना मी सुरू केलेली आहे, लक्षात ठेवा. दुसरी योजना म्हणजे 108 नंबर फिरवला की अँब्युलन्स तुमच्या दारात येते फुकट.
ही योजना मला खूप त्याचा अभिमान आहे की मला ही योजना सुरू करता आली. आम्ही देशामध्ये 950 अत्याधुनिक रुग्णवाहिका आम्ही विकत घेतल्या, त्यामध्ये चांगली उपकरणं बसवली, डॉक्टर बसवले आणि तुम्ही फोन केला की तो फोन पुण्याच्या जवळ औंधच्या एका हॉस्पिटलमध्ये फोन जातो, कुठूनही गेला तरी. तिथं मोठा नकाशा आहे महाराष्ट्राचा आणि जिथून फोन येईल तिथं बरोबर लाईट लागतो. karad हून आलाय का मलकापूरहून आलाय का गडचिरोलीतून आलाय का यवतमाळहून आलाय. आणि मग लगेच त्या डॉक्टरला सांगितलं की अमुक अमुक घटना इथे घडलेली आहे, काही हार्ट अटॅक आहे, कुठं ऍक्सिडेंट झालेला आहे, की तो लगेच जवळच्या रुग्णवाहिकेला त्याकडे सगळी माहिती असते, तो तिथला औंधचा ऑपरेटर लगेच फोन करून सांगतो की अमुक अमुक पत्त्यावर जा, तिथे घटना घडलेली आहे. ती जवळपासची 900 ॲम्ब्युलन्स संबंध राज्यभर त्या ठिकाणी ठेवलेली आहेत. 10-15 मिनिटांमध्ये ती रुग्णवाहिका येते. तुमच्यापैकी अनेकांनी त्याचा लाभ घेतला असेल. आणि ही योजना अजूनही चालू आहे, खूप लोकांना त्याचा लाभ मिळालेला आहे. ही दुसरी योजना माझ्या कार्यकाळात सुरू झाली. आणि तिसरी योजना म्हणजे ब्लड ऑन कॉल. फोन केला हॉस्पिटलमधून की रोगी आजारी आहे, त्याला ताबडतोब ए निगेटिव्ह रक्त पाहिजे, ओ पॉझिटिव्ह ओ ग्रुपचं रक्त पाहिजे, तर तुम्हाला मोटरसायकलवरनं ते बर्फाच्या पिशवीमध्ये ब्लड बँकमधनं रक्तपेढीमधनं माणूस इथे येऊन मोटरसायकल त्या अर्ध्या तासाच्यात रक्त देईल आणि ठराविक त्याची किंमत जी शासकीय किंमत आहे ती देईल, कुठे काही नातेवाईक हुडकायला लागणार नाहीत, काय नाही. ही योजना आम्ही सुरू केली. लहान मुलांची तपासणी झाली पाहिजे, त्यामध्ये बऱ्याच मुलांना हृदयामध्ये छिद्र आहे, त्यांचे ऑपरेशन मी केले. पण काय आहे की अजून मला समाधान आहे की माझ्या कारकिर्दीमध्ये देखील आरोग्यावर जेवढ्या मोठ्या प्रमाणात बजेट वाढवायला पाहिजे ते आम्हाला वाढवता आलं नाही. आणि आता सुद्धा शक्यता कमी आहे, कारण तिकडे दुर्लक्षच होते सगळं आणि खाजगीकरणाची इतके मोठी चळवळ आहे. आणखी दीनानाथ मंगेशकर सारखे आणखी खाजगी हॉस्पिटलला परवानग्या मिळतील आणि मग त्यांचे जे काही धंदे चालले ते चालतील, पण सरकारी हॉस्पिटल काढले पाहिजेत आणि मोफत उपचार केला पाहिजे, याकडे कोणाचं लक्ष फार लागलेलं नाहीये. आणि त्याकरता तुम्हाला प्रत्येक ठिकाणी सारखं सरकारला वेठीस धरावं लागेल, विचारावं लागेल, आंदोलन करावं लागेल, तरच मग कुठेतरी आपला देश एक समृद्ध देश आणि विकसित देश याचं स्वप्न नरेंद्र मोदी सगळ्या भाषणात सांगतात, पण तिथं कृतीमध्ये ते काही होत नाही. कारण मुळातच विकसित राष्ट्र म्हणजे त्याची व्याख्याच कोण करत नाही, नुसतं मोगम बोलायचं ते मोगम चाललेलं आहे. त्यामुळं मला आज उमेश चव्हाण यांचे धन्यवाद व्यक्त करायचे की आमच्या विनंतीला मान देऊन ते आले आणि या विषयावर मी बोलतो. ते काही थोडासा गैरसमज पसरवायचा प्रयत्न केला की काहीतरी डॉक्टरांच्या मागे काहीतरी झंगाट लावतात का, असं काही नाही. हे फक्त विषय एवढाच होता जी चर्चा झाली की कायद्याने जे नागरिकांना हक्क दिले त्याची जाणीव करून देणं सोपं नाही. म्हणजे मी सुद्धा सांगू शकणार आहे की मला सगळं माहिती आहे, त्यांच्याकडून चर्चेतनं बरंच मलाही कळलं. पण माझी विनंती या ठिकाणी की काही सामाजिक कार्यकर्त्यांनी ही चळवळ पुढे घेऊन गेली पाहिजे. आपल्या परिसरातल्या राहणाऱ्या गरीब लोकांना, निरक्षर लोकांना, अडाणी लोकांना याचा फायदा मिळेल आणि कोणीतरी एक्सप्लॉइट करणार नाही, पिळवणूक करणार नाही की अज्ञान आहे म्हणून. हे आपण यातून जर केलं तर खूप मोठ्या यातून आजचा उपक्रम यशस्वी झाला असं मी म्हणेन. त्यामध्ये आरोग्याच्या बाबतीमध्ये आपल्याला प्रचंड मोठं काम राज्यात करायचंय, देशात करायचंय. पण तोपर्यंत जी आजची परिस्थिती आहे त्याला सामोरं जायला आपण माहिती घेतली पाहिजे, कायद्याची माहिती घेतली पाहिजे. आपले अधिकार, मगाशी सांगितलं तरी की टेबल ठोकून अधिकार मिळतात, त्या याचना करून मिळत नाही. आणि त्याप्रमाणे जर तुम्हाला आपले हक्क माहिती असतील तर तुम्हाला तिथं टेबल वाजवून तुमचे हक्क वसूल करता येतील, अंमलात आणता येतील. जास्त मी या ठिकाणी बोलत नाही. पुन्हा एकदा तुमचे दोन्ही संस्थांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि उमेश चव्हाण यांनी पुण्याहून खास येऊन इथं आमच्यासमोर वेळ दिला, आपण मला सांगितलं त्याबद्दल त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. आणि मला वाटतं ही चळवळ आहे रुग्णांचे हक्क, राईट्स ऑफ the patient, ह्या चळवळीला आपल्याला पुढे नेण्याची गरज आहे. जोपर्यंत 100% उपचार शासकीय स्तरावर होत नाहीत तो दिवस कधी उजाडेल तेव्हा उजाडेल, तोपर्यंत आत्ता जे कायदे आहेत त्या कायद्याचा अभ्यास करून तो वापर केला पाहिजे आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जनतेची सेवा केली पाहिजे. ह्यातून हा भाव या ठिकाणी आहे. पुन्हा एकदा आज सर्वांचे मी धन्यवाद व्यक्त करतो. चांगला उपक्रम पहिल्यांदाच आम्ही त्या ठिकाणी करायचा प्रयत्न केला आणि त्याला तुम्ही सर्वांनी मोठा प्रतिसाद दिला, त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.